या व्हिडिओचं टायटल आणि थंबनेल बघून तुम्ही म्हणत असाल हा का वेडा झाला काय, कारण की आमचं soybean इथं चाळीस रुपयानं कोणी घ्यायला तयार नाही आणि हा म्हणतो की दोन हजार रुपये किलो आणि वीस हजार रुपये क्विंटल. हा नेमका काय प्रकार आहे, चला सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. एक दोन चार दिवसापासून अनेक शेतकऱ्यांचे व्हॉट्सअपला मेसेज, त्याचबरोबर काहींचे फोन आले, म्हणाले सर दोन हजार रुपये किलो soybean मिळते, दोन हजार रुपये किलो बियाणं मिळतंय, ते मी घेऊयात का, अशा अशा प्रकारचं बियाणं आहे. मी म्हटलं मला काही लिंक असेल तर पाठवा, मला त्याबद्दलचे काही डिटेल्स असेल तर पाठवा, मी जरा शहानिशा करतो आणि तुम्हाला सांगतो, तोपर्यंत बियाणं घेऊ नका. परंतु काही अतिउत्साही असतात, त्यांना पुढं बियाणं विकायचं असतं, किंवा काही लालची लोक असतात त्यांनी ते बियाणं खरेदी केलं, परंतु काही शेतकरी मी त्याची माहिती काढेपर्यंत थांबले. अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर फिरतायत, त्याच्यामध्ये soybean च्या व्हरायटीचं नाव सांगितलं जातं, Argentina super, America X Y Z, Brazil अमुक तमुक, अशा पद्धतीचं नाव सांगितलं जातं. ते नाव सांगितल्यानंतर त्याचं उत्पादन सांगितलं जातं. तशा पद्धतीने आपण जीएम soybean च्या गप्पा करतो की नाही, की बाबा एका एकरामध्ये एकरी बावन्न क्विंटल, पंचावन्न क्विंटल अशा पद्धतीचं, पस्तीस क्विंटल ते बावन्न क्विंटल अशा पद्धतीचं जीएम soybean चं उत्पादन येतंय, अशा पद्धतीने आपण गप्पा करतो की नाही. अगदी तशाच पद्धतीचं त्या soybean ची आकडेवारी त्या ठिकाणी सांगण्यात आली आणि त्यामुळं भारतीय विद्यापीठांनीच निर्माण केलेले वाण, त्यातलीच काही दाणे काही झाडं वेगळे काढायचे, त्यापासून बियाणं निर्माण करायचं, किंवा भारतीय विद्यापीठांच्याच soybean च्या वाणाचं एखादं मागं पडलेलं वाण ते वाण पुढं आणायचं आणि त्यातून मग नंतर बियाणं विकायचा धंदा निर्माण करायचा, अशा सगळ्या त्या ठिकाणी पद्धती चालू आहेत. म्हणजे पाच किलोला पार पन्नास क्विंटल झालं, चार किलोला चाळीस क्विंटल झालं, अशा पद्धतीचं झालेलं आहे. ना ते झालं त्यावेळची झाडं त्या ठिकाणी दाखवतायत, ना त्या ठिकाणी गंजी दाखवतायत, ना ठिकाणी त्या ठिकाणी ते क्षेत्र दाखवतायत, ना त्या ठिकाणी ते कुठल्या विद्यापीठानं संशोधित केलं हे सांगतायत, ना ते कोणत्या प्रायव्हेट लिमिटेड कंपनीनं संशोधित केलेलं सांगतायत, ना त्यांचे कॅरेक्टरिस्टिक सांगतायत, ना काही काही सांगत नाहीयेत. कुठून आणलं, अमुक अमुक गावावरनं आणलं, काय किलो देताय, अमुक अमुक देतोय, म्हणजे अशा पद्धतीचे उडवाउडवीचे उत्तरं द्यायचे. मागं सुद्धा एका भामट्यानं अशाच पद्धतीनं शेतकऱ्यांची फसवणूक केली आणि हजार रुपये किलो बियाणं विकून त्यानं त्या ठिकाणी स्वतः दहा बारा लाख रुपये कमवले आणि शेतकऱ्यांना देशोधडीला लावलं. अगदी तसाच पॅटर्न आता सुद्धा त्या ठिकाणी होताना दिसतो आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी सजग व्हावं, सचेतन व्हावं, सतसत विवेकबुद्धी आपली जागरूक ठेवावी. भारतीय मातीत भारतीय बियाण्यांनुसार त्या ठिकाणी दहा ते पंधरा क्विंटल पर्यंत आपण soybean चं उत्पादन घेऊ शकतो आणि ते पण आता गेल्या वीस वर्षापासून आपण soybean मागं soybean, soybean मागं soybean घेत आहोत. त्याच्यामुळे जमिनीची उत्पादकता कमी झालेली आहे, त्यामुळे उत्पादन सुद्धा कमी आपल्याला यायला लागलंय. या वर्षी तर सरासरी तीन चार पाच किंवा फार झालं तर सात आठ क्विंटल पर्यंत शेतकऱ्यांना उत्पादन आलंय. काही अपवाद उघडता सरसकट उत्पादन हे चार ते सात क्विंटलच्या दरम्यान शेतकऱ्यांना एकरी आलेलं आहे. परत असा दावा केलाय की सातशे ते दीड हजार पर्यंत एका झाडाला शेंगा आहेत. त्यांनी ते झाड दाखवावं, त्यांनी ते आणावं, त्यांनी आमच्या शास्त्रज्ञांना दाखवावं आणि नंतर पुढे गोष्टी कराव्यात. परंतु मला वाईट याचं वाटतंय की आपला शेतकरी अशा भूलथापांना इतका बळी पडतो आणि स्वतःचं नुकसान करून घेतो. शेतकरीच नाही तरी भारतीय माणसांची मानसिकता आहे आणि या मानसिकतेमुळेच आपण दीडशे वर्ष त्या ठिकाणी गुलामगिरीत गेलो. तर मित्रांनो, हा सगळा बियाणं विकण्यासाठीचा प्रकार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी अशा अफवांना, भूलथापांना बळी पडू नये. बियाणं आम्ही सुद्धा विकतो, परंतु मी सांगतो की अमुक अमुक विद्यापीठाचं अमुक अमुक साली, जसं की बा फुले दुर्वा असेल, फुले किमाय असेल, पिढे आंबा असेल, वेगवेगळ्या प्रकारचे जे वाण आहेत सोयाबीनचे, ते कुठल्या विद्यापीठांना प्रसारित केलं, कोणत्या साली प्रसारित केलं, कोणत्या वाणाचे ब्रीडर होते, त्याचं हेक्टरी उत्पादन किती आहे, त्याचं एकरी उत्पादन किती आहे, विद्यापीठानं किती सांगितलंय, शेतकऱ्यांना किती आलं, या सगळ्या गोष्टी डिटेल तुमच्या समोर ठेवल्या जातात. मी त्याला रिस्पॉन्सिबल असतो. लातूरचे शेतकरी असतील, आता हल्ली मागच्या दोन काही दिवसापूर्वी झालेली घटना असेल, त्या शेतकरी कमेंट्समध्ये सांगतील, मला त्यांचे नाव आठवत नाहीत, परंतु त्यांची आमचा फसवणूक करण्याचा हेतू नव्हता, परंतु त्यांचं बियाणं काही कारणास्तव उगवलं नाही किंवा त्यांना ते पोचताना काहीतरी त्याच्यामध्ये गडबड झाली, तर त्यांना असं डाऊट वाटला की हे उगवणार नाही, तर ते आम्ही बियाणं वापस घेतलं, ते मार्केटला विकलं आणि त्यांचे ज्या रेटनं पैसे घेतले होते त्याच रेटनं त्यांचे पैसे परत मारले. इतकी पारदर्शकता आम्ही याच्यामध्ये ठेवतो. आम्ही असल्या पद्धतीची फसवणूक करत नाही. मी स्वतः शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि शेतकऱ्याची फसवणूक करणं म्हणजे आपल्या ताटातल्या अन्न आपण जे खातो त्याच्यासोबत त्याच्यात माती कालवणं आहे. त्यामुळं शेतकऱ्यांनो, तुम्ही फसू नका, इतरांना फसवू नका आणि अशा भूलथापांना बळी पडू नका. शेतकरी प्रचंड अडचणीत आहे, त्याचा उत्पादन खर्च भरून निघत नाही, तो कशा पद्धतीनं पोटाला पीळ देऊन आपलं आयुष्य जगतोय, त्याच्यामध्ये जर अशा पद्धतीची त्याची फसवणूक होत असेल तर तो वरचा ईश्वर तुम्हाला कधीही माफ करणार नाही. त्यामुळे अशा पद्धतीची शेतकऱ्याची फसवणूक कोणीही करू नये, अशा पद्धतीची फसवणूक होऊ नये म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचला पाहिजे, ही जबाबदारी तुमची. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेला बेल आयकॉन दाबा. व्हिडिओ फेसबुकच्या पेजला आणि इंस्टाग्रामला बघत असाल तर त्या ठिकाणी सुद्धा पेज फॉलो करा. धन्यवाद.